नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण आहोत मौजे उंडवडी कपर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये. या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला एक अवलिया भेटला. माणूस दिसल ते हाताला कोबरा लावतात, सेंट लावतात. आप्पा आजच्या वारीत माणूस हा फिरतोय आणि हा माणूस त्यांच्या दिंडीतील, त्यांच्या ग्रुपमधील माणूस चुकला की त्याची एक निशाणी आहे.
पालखीला वारीला
अशा पद्धतीने हे आप्पा, अवलिया आप्पा, हे
पांडुरंगाला जाणारे कोबरा जोग महाराज जोग महाराज तसं त्यांच्या
पांडुरंगाला पांडुरंगाला तिथं हे सेंट देणार आहेत, दोन बॉक्स देणार आहेत. आणि माणूस कोबरा म्हणते त्याला, कोबरा माणूस दिसला की त्याच्या मनगटाला हे सेंट लावतात. सुवासिक सुगंधी वारी, सुगंधी वारी, स्वच्छ वारी करण्यासाठी आप्पा प्रयत्न करतात.
वारी
आणि माणूस त्यांच्या दिंडीतील चुकला की कसा असा. आप्पा, तुमचं गाव कुठलं?
पिंपरी वाघेरे गाव, जोग महाराज तासाने दिंडी, एकोणपन्नास नंबर.
एकोणपन्नास नंबर जोग महाराजांच्या दिंडीमध्ये आप्पा चालतात. त्याच्यातला माणूस चुकला की आप्पा बरोबर बोलावतात. त्यांचे एक कोड आहे हा, त्याच्यामुळं आप्पा कोबरा आप्पा म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि असे वारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोक आपल्याला बघायला मिळतात. आणि असा हरहून जरी कलाकार, रामभाऊ जरी कलाकार असला तरी आप्पांसारखा एक अवलिया भेटला आणि आपल्याला म्हणायची गरज पडत नाही. बघत राहा तुकोबारायांचा पालखी सोहळा. जय हरी.
रामकृष्ण हरी.